तुम्हाला पण आवडते का अशी गरमागरम पहिल्या वाफेतली खिचडी? नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर पंधरा दिवसावर आषाढी एकादशी आली आहे आणि कालच माऊलींची प पालखी पंढरपूरला प्रस्थान झालेली आहे. तर त्यासाठी सगळ्या लाखो वारकरी आणि भाविकांसाठी ही आजची खिचडीची रेसिपी मी दाखवते. तर बघा, दोन वाटी साबुदाणा घेतलेला आहे. दोन वाटी साबुदाणा स्वच्छ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि साधारण ना त्याच्या अर्धा इंच पाणी वर राहील, म्हणजे अर्धा इंचाचं अंतरावर पाणी वर राहील असं त्याच्यात पाणी टाकून ठेवायचं आहे. आता हे आदल्या दिवशी मी साबुदाणे भिजवत होते, आठ नऊ तास माझ्याकडे आहेत म्हणून मी एवढं पाणी टाकले. जर तुमच्याकडे कमी वेळ आहे, चारच तास किंवा तीन चार तासामध्ये खिचडी भिजवून करायची आहे, तर हेच पाणी फक्त दहा मिनिट ठेवायचं आणि साबुदाण्यातलं पाणी काढून द्यायचं. तीन ते चार तासात पण साबुदाणा व्यवस्थित भिजला जातो. आता बघा, शेंगदाणे व्यवस्थित खरपूस असे मंद आचेवर भाजायचेत, जेणेकरून त्याच्यावरची टरफले सगळी निघली जातील. तर पाहू शकता शेंगदाणे कसे भाजले गेले. थोडेसे शेंगदाणे थंड झाले की अशा पद्धतीने हाताने चोळून घ्यायचे आणि त्याच्यावरचे टरफले जे आहेत ते सगळे व्यवस्थित असे पाखडून घ्यायचे. तर बघा, खिचडी घरात उपवास असू किंवा नसो प्रत्येकाच्या ताटामध्ये घेऊन खावीशी वाटते, कारण खिचडी करताना घरात जो सुगंध दरवळतो ना त्यानेच लहान मुलांच्या तोंडाला अगदी पाणी सुटून जातं आणि एकाबरोबर सगळ्यांचा उपवास घडला जातो. आता मिक्सरमध्ये आपण व्यवस्थित असे शेंगदाणे, खूप लहान प बारीक कूट पण नाही करायचं आहे, खूप मोठा पण नाही, दरदरीत असं शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं आहे. पाहू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता त्याच भांड्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्या मिरच्या घ्यायच्यात. तर आता मिरच्या कशा घ्यायच्या, अगदी काळपट मिरच्या घ्यायच्या नाही, अशा हिरव्या ताजा लुसलुशीत मिरच्या घ्यायच्यात आणि जेणेकरून शिळी मिरची नाही पाहिजे, म्हणजे खूप दिवसांची नाही पाहिजे, आतलं बी त्याचं काळं झालेलं नको आहे. व्यवस्थित खिचडीचा ॲज it is colour आणण्यासाठी अशा ताज्या हिरव्यागार मिरच्या घ्यायच्यात. तर तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, मी पाच ते सहा घेतलेले आहेत. तर आता बघा, साबुदाणा पण व्यवस्थित आपला असा सकाळी भिजला गेलेला आहे, हा पाहू शकता. व्यवस्थित असा मोकळा साबुदाणा करून घ्यायचा सगळा.
आणि खिचडी करण्यासाठी कढई गरम करायला ठेवायची. तर आता हे जे तेल वापरते ना, शेंगदाणा तेल आहे आणि ह्या बारक्या पळ्या आहेत अगदी, त्या अडीच पळ्या तेल टाकलेल्या आहेत मी खिचडीसाठी. तर आता एक चार पाच मिरच्या साधारण फक्त तळून घेतल्यात, कारण मिरच्या जास्त घरात कुणी खाणारं नाही आहे, पण खिचडीसोबत थोडी तरी मिरची खायला छान लागते. मिरच्या तळताना ही काळजी घ्यायची आहे, कारण मिरच्या अगदी फुटल्या जातात आणि पटकन ते बी डोळ्यामध्ये बसतं, त्याच्यामुळे बऱ्यापैकी मिरची तळताना ही काळजी घेऊनच आपण मिरची तळायची आहे. अशा पद्धतीने मिरच्या तळून घ्यायच्या आणि गरम गरम मिरचीवर लगेचच मीठ टाकून घ्यायचं. तर आता बघा, जो पण आपण मिरचीचा ठेचा करून घेतला मिक्सरला, ते टाकून घ्यायची सगळी मिरची व्यवस्थित अशी तेलामध्ये परतून घ्यायची. खूप जास्त वेळ पण नाही परतायची कलर चेंज होईपर्यंत. चवीनुसार जे खिचडीला मीठ लागणार आहे ते मीठ टाकून घ्यायचं आहे आणि साबुदाणा त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, सगळा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. आता बरेच लोकं काय करतात की खिचडीला वाफ येण्यासाठी कंटिन्यू त्याच्यावर झाकण ठेवत राहतात, पण बघा मी अगदी झाकण न ठेवता ही खिचडी मोकळी सुळसुळीत तुम्हाला करून दाखवणार आहे. कारण झाकण ठेवून काय होतं, वाफ आल्याने ना अजून खिचडीचा कलर चेंज होतो. तर ॲज it is आपल्याला आहे त्या कलरवरच खिचडी खायला खूप छान लागते, बघायला पण छान लागते, छान वाटते आणि खिचडीची चव पण छान लागते. तर बघा, मिरची मीठ टाकल्यानंतर आपण साबुदाणा टाकला आहे, जे शेंगदाणे आपल्याला टाकायचे होते. साधारण दोन वाट्या आपण साबुदाणे भिजत घातलेत ना, तर दीड वाटीचा साधारण कूट आपल्याला लागणार आहे, कारण दोन वाट्यांचे भिजवून ते फुलले जातात साबुदाणे. तर साधारण दीड वाटी इतका शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. बटाटे मी उकडायला टाकलेले होते, ते बटाटे आता तोपर्यंत सोलून घेते. नॉर्मल अगदी एक ते दोन मिनटासाठी झाकण ठेवलं आहे, एकच वाफ घ्यायची, त्याच्यानंतर परत आपल्याला झाकण ठेवायचे नाही. बऱ्यापैकी बघा खिचडी आपल्याला वाटलं की आता तयार होत आली आहे, तर त्यावेळेस आपल्याला बटाटा टाकून घ्यायचा. आता बटाटा टाकल्यानंतर परत बटाट्यावर थोडंसं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आता बटाटा काही काही जण मिरचीमध्ये पण फ्राय करून घेतात किंवा आपण घेऊ शकतो मिरचीमध्ये फ्राय करून बटाटा, पण मला जास्त अगदी तिखट नको आहे किंवा लहान मुलांना मग खिचडी आपल्याला जर करायची असेल तर तितका तिखट बटाटा लहान मुलं खात नाही, अशा पद्धतीने मुलं त्यातला बटाटा घेऊन पण खाऊ शकतात, म्हणून मी ही स्टेप दाखवली आहे तुम्हाला.
तर पाहू शकता अजिबात कडकपणा पण नाही आलेला आहे आणि एकदम मोकळी अशी खिचडी झालेली आहे. तर सर्व करून घेऊया आपण डिशमध्ये. गरमागरम आणि वाफाळती खिचडी पाहून अगदी तोंडाला पाणी सुटलं आहे. मी तर खूप जास्त उपवास करत नाही कारण मला उपवास सहन होत नाही, पण आमच्याकडे कधीतरी खिचडी नाश्त्याला अशी बनवली जाते. उपवासाची माझी ही पहिलीच रेसिपी आहे. तर दह्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या बेसनसोबत ही खिचडी तुम्ही खाऊ शकता. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या छान छान कमेंट्स पण करा. Thank you.